नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटके. जस्टिस फॉर ऑलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जस्टिस फॉर ऑलमध्ये सामाजिक, राजकीय अशा विविध स्तरांवरील विषयांवर चर्चा करण्यात येते. असे विषय ज्याचा परिणाम देशाच्या विविध घटकांवरती होत असतो. तेव्हा आज आपला विषय आहे, BJPला सत्तामुक्त करणे आवश्यक झाले आहे का? आज संपूर्ण देशाला BJPला सत्तामुक्त केले पाहिजे असे वाटत आहे. आपल्या देशातील गांधीवादी, संविधानवादी, आंबेडकरवादी या सर्वांना, तसेच SC, ST, OBC, गरीब, मजूर वर्ग, शेतकऱ्यांना सर्वांना वाटत आहे की BJPला सत्तामुक्त करणे आज देशाची गरज झालेली आहे. प्रत्येक क्षेत्रात अपयशी ठरलेल्या या सरकारने लोकांना विविध आश्वासनं देऊन, विविध खोटी आश्वासनं देऊन त्यांच्याशी लबाडी केलेली आहे, त्यांना धोका दिलेला आहे. उदाहरणं अनेक आहेत. प्रत्येक वर्षाला 2 कोटी नोकऱ्या दिल्याचं आश्वासन, एकही स्मार्ट सिटी बनली नाही. पेट्रोलच्या किमतीमध्ये दुप्पटीने वाढ याच सरकारने केलेली आहे. महिलांचे संरक्षण कुठेही झालेले नाही. काळे धन सुद्धा वापस आणू शकले नाही. उलट यांनी आपल्या मित्रांचीच भरभराट केलेली आहे. मीडियाला सुद्धा हायजॅक केले आणि न्यायपालिकेला सुद्धा दडपणामध्ये टाकलेले होते. भ्रष्ट नेत्यांना आपल्या पक्षामध्ये विविध पद देऊन त्यांचा आदर सत्कार या सरकारने केला आणि विविध क्षेत्रामध्ये यांनी भगवा हेच धोरण अवलंबलं आणि या सरकारने सर्वत्र भगवीकरण केलंय. शिक्षणामध्ये भगवा, क्रिकेटमध्ये भगवा, सिनेमामध्ये सुद्धा भगवा. या सरकारने नोटबंदी करून देशामध्ये अस्थिरता, अराजकता निर्माण केली. आतंकवादी गोडसेंची खुलेआम यांनी प्रशंसा आणि पूजा केली. आपल्या देशाला कोविडच्या वेळी व्हॅक्सिनची आवश्यकता असताना या सरकारने विदेशामध्ये सुद्धा त्या व्हॅक्सिन पाठवल्या आणि त्या विकल्या. महिला पैलवानांचा अपमान करण्यात आला. मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार करण्यात आला. देशाला अतिशय काळीमा फासणाऱ्या घटना घडल्या. देशाला विविध खोटी आश्वासनं या सरकारने दिली आणि म्हणून राष्ट्रहिताकरता सर्वांनाच वाटते की BJP ही सत्तामुक्त झाली पाहिजे आणि आज ती देशाची गरज आहे. तेव्हा जस्टिस फॉर ऑलमध्ये आज इतकंच. धन्यवाद.